श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपीज चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर गुरुपौर्णिमा स्पेशल आज आपण बनवतोय रवा बेसनचे लाडू. साहित्याचं परफेक्ट प्रमाण असल्यामुळे हे लाडू अजिबात टाळ्याला न चिकटणारे, रवाळ आणि दाणेदार असे तयार होतात. काही खास टिप्सही मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण साहित्य काय लागणार आहे ते पाहून घेऊया. तर इथे मी 1 कप गच्च भरून असं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. कपामध्ये पीठ भरत असताना अगदी दाबून असं ते गच्च भरलं गेलेलं आहे. जर वाटीने म्हणाल तर 1 वाटी होईल इतकं हे बेसन पीठ मी घेतलेलं आहे. अर्ध्या कपाला थोडंसं जास्त इथं तूप घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा कप आणि वरती 1 ते 1.5 चमचा होईल इतकं हे तूप घेतलेलं आहे. पाव कप इथे मी अगदी बारीक रवा घेतलेला आहे, चिरोटे रवा म्हणतात ना तो रवा वापरलेला आहे. थोडासा जर जाड रवा असेल तर मिक्सरमधून अगदी बारीक करून घेऊ शकता. पाव कप होईल इतका आपण हा रवा घेतलेला आहे. अर्धा कप इथे आपण ही पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे साखर मिक्सरमधून बारीक करून घेतली आणि मग ती कपाने मोजून घेतली तर अर्धा कप होईल इतकी आपण ही पिठी साखर घेतलेली आहे. वाटीने म्हणाल तर अर्धा वाटी इथं पिठी साखर आहे. आता सर्वात आधी आपण जे बेसनचं पीठ आहे ते मंद आचेवर भाजायला घेणार आहोत. तर गॅसचा फ्लेम सुरुवातीपासून ते लास्टपर्यंत अगदी मंदच ठेवायचा आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे पीठ आहे ते व्यवस्थित असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, पीठ कढईमध्ये घातल्यानंतर अगदी त्याचा चांगला मुटका तयार झालेला आहे. इतकं हे गच्च असं मी कप पिठाने भरून घेतलेलं आहे. आता पूर्णपणे गॅसचा फ्लेम लो केलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपण हे जे पीठ आहे ते असे यातील गाठी मोडत आपण हे भाजून घेणार आहोत. तर अगदी पेशन्स ठेवून आपल्याला हे पीठ भाजावं लागतं. जितकं पीठ चांगलं भाजलं जाईल तितके हे लाडू असतात ना ते खूप दिवस टिकतात आणि खायला खूप छान लागतात. तर हे बघा, अशा पद्धतीनं पिठाच्या ज्या गुठळ्या असतील किंवा गाठी असतील त्या आपण अशा पळीच्या साहाय्याने मोडून घेणार आहोत. तर आता बघा, 3 ते 4 मिनिटं इथं कंप्लीट झालेली आहेत आणि याचा हलका असा सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता इतका असा सुगंध यायला लागला की आपण ह्यामध्ये तूप घालणार आहोत. तूप घालतानाही आपण अगदी थोडं थोडं करून तूप घालायचं आहे, एकदम सगळं तूप आपल्याला इथे वापरायचा नाही. तर हे बघा, साधारण 2 चमचे आणि वर थोडंसं मी इथं तूप वापरलेलं आहे. आता हे तूप आहे हे संपूर्ण पिठाला आपण असं लावून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा हे पीठ असंच आपण एकसारखं मंद आचेवरतीच खमंग असं भाजून घेणार आहोत. तर हे बघा, पीठ भाजताना ज्या ज्या गुठळ्या होतात ना त्या आपण अशा मोडून घ्यायच्या आहेत. जर पळीने शक्य होत नसेल तर अशी एक वाटी घ्या आणि ह्या वाटीने हे जे पीठ आहे ना ते अशा पद्धतीने आपण यातील गुठळ्या आहेत त्या मोडून घेणार आहोत. अगदी सहजपणे वाटीने हे शक्य होतं आणि तुम्ही ते बघू शकताय, अगदी जे पीठ आहे ना ते अगदी मोकळं मोकळं असं झालेलं आहे. पिठाचा प्रत्येक कण आणि कण व्यवस्थित भाजला गेला पाहिजे तरच लाडू रवाळ होतात.
तर इथे हे सगळं पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर साधारण एक 2 ते 3 मिनिटे इथं आपली कंप्लीट झालेली आहेत. तर अगदी असं हे छान खमंग पीठ आपण हे भाजून घेणार आहोत. तर बघा आता ह्याचा कलर आहे ना तो पूर्णपणे बदललेला आहे. इतका असा कलर आल्यानंतर आपण अजून थोडं यामध्ये तूप घालणार आहोत. तर साधारण 2 चमचे होईल इतकं मी ते तूप वापरलेलं आहे. सुरुवातीचे 2.5 चमचे आणि आता इथे मी 2 चमचे होईल इतकं तूप वापरलेलं आहे. तर आता हे सुद्धा तूप आपण ह्या पिठाला लावून व्यवस्थित असं हे जे पीठ आहे ते भाजून घेणार आहोत. तर अजून एक 2 मिनिटं झालेली आहेत आणि बघा पिठाचा कलर अजून थोडा डार्क होत आहे. आपण हे पीठ आहे ना जितकं चांगलं भाजू व्यवस्थित पेशन्स ठेवून तितके हे लाडू छान होतात. तर एक 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर आपण हा बारीक रवा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे मिक्स करून पुन्हा एकदा आपण हे भाजून घेणार आहोत. तर आता रवा घातल्यानंतर साधारण 6 ते 7 मिनिटं आपण हे असंच भाजून घेणार आहोत, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे आणि तो रवा सुद्धा अगदी चांगला व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, तरच लाडू खायला खूप छान दाणेदार असा लागतो. तर इथे बघा रवा घातल्यानंतर साधारण एक 4 मिनिटं झालेत आणि ह्याचा कलर ना पिठाचा पूर्णपणे बदलला गेलेला आहे. पीठ व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये उरलेलं हे सगळं तूप घालून घेणार आहोत आणि तूप घातल्याच्या नंतर आपण अजून पुढे 3 ते 4 मिनिटं हे असंच परतून घेणार आहोत हिला तूप सुटेपर्यंत. म्हणजे सुरुवातीपासून अगदी पिठामध्ये रवा घालेपर्यंत 8 ते 9 मिनिटं इतका आपल्याला वेळ लागला होता पीठ भाजण्यासाठी आणि पिठामध्ये रवा घातल्यानंतर अगदी ते तूप सोडेपर्यंत 6 ते 7 मिनिटं होईल इतका आपल्याला वेळ लागतो. आणि हे बघा व्यवस्थित असं हे पिठाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. तर हे असं मिश्रण होतं, त्यामुळे घाईघाईने जास्त तूप घालण्याची काही आवश्यकता नाही. जर तुम्हाला वाटलं तरच तुम्ही यामध्ये अजून एक चमचा तूप ॲड करू शकता ज्यावेळेला आपलं पीठ कोरडं वाटेल त्यावेळेला. पण हे बघा जसं जसं आपण हे पीठ भाजत जाऊ तसं तसं ते तूप सोडायला सुरुवात करतं. आता इथं आपलं हे पीठ आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. इथे मी 2 चमचे दुधामध्ये केसरच्या काड्या घालून ठेवल्या होत्या आणि आता हे दूध आहे ते आपण या पिठामध्ये घालून घेणार आहोत. केसरच्या काड्या पूर्णपणे ऑप्शनल आहे. कलर येण्यासाठी मी केसरच्या काड्या इथं वापरलेल्या आहेत. फक्त तुम्ही 2 चमचे साधं दूध वापरलात ना तरीही चालेल. दूध वापरण्याचं कारण म्हणजे हा लाडू तो खाताना टाळ्याला अजिबात चिकटत नाही, अगदी रवाळ आणि दाणेदार असा होतो. तर आता म्हणाल दूध घातल्यामुळे लाडू आहेत ते पटकन खराब होतील, तर असं होत नाही. दुधाचा अंश आपण हे पीठ व्यवस्थित हलवल्यामुळे तो कमी होतो आणि पीठ आहे ते अगदी रवाळ आणि दाणेदार असं होतं. तर दूध घातल्यानंतर एखाद मिनिट मी पुन्हा एकदा हे जे पीठ आहे आपलं जे मिश्रण तयार झालेलं आहे ते असंच परतत राहिले आणि त्यानंतर आपण हा गॅस आहे तो बंद करायचा आहे. इथं आपलं पीठ जे आहे लाडूसाठी तयार झालेलं आहे.
आता लगेचच हे जे मिश्रण आहे ते आपण ताटामध्ये असं काढून घेणार आहोत. पूर्णपणे हे मिश्रण आहे ते गार होण्यासाठी आपण असं ताटामध्ये पसरून ठेवायचं आहे. कमीत कमी पाऊण तास किंवा 1 तास तरी लागेल हे आपलं हे मिश्रण आहे ते व्यवस्थित गार होण्यासाठी. पूर्णपणे गार झालं तरीही काही हरकत नाही. तर आता इथे बघा हे सगळं मिश्रण आहे ना पाऊण तासानंतर संपूर्ण गार झालेलं आहे. मिश्रण गार झाल्यानंतरच आपण आता यामध्ये आहे ना पिठी साखर घालायची आहे. तर पिठी साखर ही एकदम सगळी वापरायची नाही. आधी सुरुवातीला थोडीशी पिठी साखर घालून हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर असं हाताच्या साहाय्याने हे मिश्रण आहे ना असं चोळून आपण व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत. आणि जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं पुन्हा एकदा आपण यामध्ये पिठी साखर वापरणार आहोत. तर हे बघा आता अजून यामध्ये आपल्याला पिठी साखर लागणार आहे. इथे मी हे पिठी साखरेचं जे प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे, त्यामुळे इथे आपल्याला ही सर्व पिठी साखर लागणार आहे. फक्त मिश्रणामध्ये घालताना थोडीशी घालून ती व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग थोडी थोडी करून आपल्याला ही पिठी साखर वापरायची आहे. तर इथे मी सगळी पिठी साखर वापरलेली आहे आणि हाताने असं हे चोळून जे मिश्रण आहे ते एकजीव करून घेणार आहे. तर आपलं हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. तुम्ही टेस्ट करून बघू शकता. जर तुम्हाला अजून थोडंसं गोड हवं असेल तर अजून थोडीशी तुम्ही पिठी साखर वापरू शकता, पण हे प्रमाण जे आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. आणि बघा अगदी सहजपणे हा लाडू आपल्याला वळता येतोय एकाच हाताने. आणि हे लाडू सुरुवातीला जर तुम्हाला असे एकदम पातळ वाटले तरी वेळ गेल्यानंतर आपोआप ते व्यवस्थित असे सेट होतात आणि गोलाकार धरू लागतात. तर हे बघा अशा पद्धतीनं आपण हे लाडू आहेत ते वळून घेणार आहोत. खूप इझिली हे लाडू वळता येतात बेसनचे. सगळ्या लाडवांपेक्षा बेसनचे लाडू जे असतात ना ते सगळ्यात सोपे आणि इझी जातात आपल्याला वळण्यासाठी. तर हे बघा अगदी सहजपणे पेढ्यासारखा हा आपला लाडू आहे ना तो बनवून तयार झालेला आहे. गार्निशिंगसाठी आपण वरून काही पिस्त्याचा पीस याच्यावरती वापरणार आहोत. तर हे बघा खूप छान असा हा लाडू दिसतो आहे. तर गुरुपौर्णिमेसाठी नैवेद्यासाठी तुम्ही हे लाडू नक्की करून बघा, खूप छान होतात. इथं मी तुम्हाला साहित्यांचं परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे किंवा रेसिपी बनवतानाचं जे टायमिंग आहे तेही अगदी करेक्ट सांगितलेलं आहे. आणि इथं आपले हे छान मऊ लुसलुशीत तोंडात घालताच विरघळणारे दाणेदार आणि रवाळ असे लाडू तयार झालेले आहेत. तर यातील मी तुम्हाला लाडू बघा दाखवते, अगदी मस्त. आणि थोड्या वेळानं हे सेट झाले ना की चांगला गोलाकार धरू शकतात, अजिबात खाली बसत नाहीत. तर एक लाडू फोडून दाखवते बघा, खूपच मस्त असे हे लाडू इथे तयार झालेले आहेत. तर गुरुपौर्णिमेसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे तुम्ही लाडूचं टेक्स्चर बघू शकताय, खूप रवाळ आणि दाणेदार असा हा लाडू तयार झालेला आहे. अजिबात खाताना टाळ्याला चिकटत नाही.
खूप छान हे लाडू तयार होतात. या प्रमाणामध्ये एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान झालेत लाडू. तर तुम्हाला आजची आपली ही लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.